C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंकज दबडे यांनी अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने आता आगामी नगरपालिका तसेच इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची समीकरणे बदलणार आहेत. त्यांच्या या निवडीमुळे पडळकरांचे आता विट्यातील तसेच Khanapur तालुक्यातील अस्तित्व कमी होणार अशा चर्चाही होत आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांचे अनेक कार्यक्रम स्वतः पंकज दबडे यांनी ताकदीने भरवले होते. त्यांची तरुणांची मजबूत फळी यासाठी दिवस रात्र राबत होती. ही आता पंकज दबडे यांच्याबरोबर राहणार असल्याने आता आमदार पडळकर यांच्या Khanapur तालुक्यातील कार्यक्रम पाहिजे त्या ताकदीने होणार नाहीत अशा चर्चाही होत आहेत. एकेकाळी वैभव पाटील यांच्या पाठीशी भक्कमपणे राहणारे अजितदादा पवार यांनी आता पंकज दबडे यांना मोठी ताकद देत राष्ट्रवादी मजबूत करण्यावर भर दिला आहे. पंकज दबडे का नाराज झाले, त्यांनी भाजपा का सोडली याचे उत्तर मात्र जनतेला मिळाले नसले तरी पंकज दबडे यांची कोणतीच चूक नसताना आमदार पडळकर यांनी त्यांना अंतर दिल्याचे समजते. पण या स्वाभिमानी युवा नेत्याने आमदार पडळकर यांची साथ सोडत थेट अजितदादांची राष्ट्रवादी धरल्याने आगामी निवडणुकीत मात्र वेगळे चित्र पाहायला मिळणार आहे. युवा नेते वैभव पाटील व पंकज दबडे यांच्यात कुठलेही वैर नाही, त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत ते वैभव पाटलांशी हातमिळवणी करून नगरसेवक पद पदरात पाडतील व पडळकर गटाला मात्र जोरदार विरोध करतील अशा चर्चाही होत आहेत. अजितदादा पवार व आमदार गोपीचंद पडळकर यांचे राजकीय वैर जगजाहीर आहे. अशा परिस्थितीत आता पडळकर यांनी जर पवारांवर जहरी टीका केली तर आक्रमक नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे पंकज दबडे त्यांना प्रत्युत्तर देतील का हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. संदीप तात्या ठोंबरेंसह शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादीत गेल्याने पडळकरांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Suryavanshi, Khanapur तालुक्यातले पंकज भैया ज्योतिराम धवले, संदीप तात्या मोहन ठोंबरे, आबासाहेब जाधव, प्रशांत भस्मे, प्रथमेश साळुंके, सुहास कुलकर्णी, सतीश सुतार, महेंद्र लोंढे, मुकेश अण्णा जगताप, प्रकाश भाऊ चौगुले, सोमनाथ जाधव, राहुल कोर्टे, लालासाहेब पवार, रोहित कांबळे, आमचे शिवाजी तोरणे, तसंच संजय काळे, सुनील साळुंके, ऋषी तिवटे, दीपक जंगम, साम्राज तुबंगी तुंबगी, आयुष लकडे, महेश कणसे, आकाश भस्मे, रोहित मोहिते, गोपाल झेडपे, लखन भोसले, गणेश जाधव, राहुल सकट, माऊली वाघमारे हे आमच्या अ, पलूस, Khanapur, Vita ह्या परिसरातनं यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश.